नमस्कार. नेहमीचा पदार्थ थोडासा वेगळ्या पद्धतीने केला तरी त्याची चव एकदम वेगळी लागते. रोज रोज तुरीचं वरण किंवा आमटी खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा ह्या पद्धतीने पालक डाळ बनवून बघा. त्यासाठी पालकाची जुडी स्वच्छ निवडून पालकाला दहा मिनिटं मिठाच्या पाण्यात भिजत ठेवायचं आणि मग त्याच्यातलं पाणी काढून पालक व्यवस्थित बारीक चिरून घ्यायचा. कढई गॅसवर गरम करायला ठेवायची, त्याच्यामध्ये एक ते दीड चमचा तेल ओतायचं आणि अर्धा चमचा जिरे फोडणीला टाकायचे. जिरे चांगले तडतडले की एक बारीक चिरलेला कांदा टाकायचा. त्याच्यामध्ये कांदा एक मिनिटभर परतला की त्याच्यामध्ये किसलेला आलं टाकायचं. आज मी लसणाचा वापर केलेला नाहीये, फक्त आलं टाकलेलं आहे. आलं टाकल्यानंतर कांदा आणि आलं चांगलं गुलाबी रंगाचं होईपर्यंत परतून घ्यायचं, मंद गॅसवर परतायचं. इथे मी स्टीलची कढई वापरलेली आहे, त्यामुळे गॅस जरा सुद्धा मोठा केलेला नाहीये. स्टीलच्या कढईत फोडणी लगेच करपायला सुरुवात होते, त्यामुळे जर तुम्ही स्टीलची भांडी वापरत असाल तर गॅ मंद गॅसवरच फोडणी तयार करायची. आता या कांद्यामध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या टाकायच्या आणि एक टोमॅटो बारीक चिरून टाकायचा. टोमॅटो टाकल्याच्या नंतर त्याच्यात चिमूटभर मीठ टाकायचं, त्यामुळे टोमॅटोला पाणी सुटतं चांगलं. कांदा आणि टोमॅटो एकजीव होईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं. पाव चमचा हळद टाकलेली आहे. हळद टाकल्यानंतर दोन ते तीन मिनिटं झाकण लावून कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचे. जर वाटतं की थोडंसं कोरडं आणि करपायची शक्यता आहे तर दोन चमचे पाणी सुद्धा टाकायचं. अशा प्रकारे कांदा आणि टोमॅटोची फोडणी मऊ शिजवून घेतली की भाजीला छान चव येते आणि भाजी एकजीव होते. जर का फोडणीमध्ये कांदा आणि टोमॅटो कच्चे राहिले तर ते भाजीमध्ये वरती तरंगायला लागतात आणि ते दिसतही चांगले नाहीत आणि खाल्लेही जात नाहीत. आता ह्यामध्ये आपण एक चमचा काळा मसाला टाकायचा आहे. काळ्या मसाल्यामुळे ह्या डाळीला खूप छान चव येते. काळा मसाला टाकल्यानंतर मिनिटभर परतून घ्यायचा आणि मग त्याच्यामध्ये आपण जो बारीक चिरलेला पालक आहे तो टाकायचा. मी हा एक जोडी पालक घेतलेला आहे, तुम्ही हवं तर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. नेहमीचं तुरीच्या डाळीचं वरण किंवा आमटी खाऊन कंटाळा येतो तर अशा वेळी अशी ही पालक डाळ बनवून बघा, अतिशय छान लागते चवीला. या पालक डाळमध्ये मी नेहमीचं साधं मीठ न टाकता जे काळं खड्याचं मीठ भेटतं ना ते बारीक करून टाकलेलं आहे. ह्या मिठामुळे भाजीला एकदम चटपटीत अशी छान चव येते. जर तुमच्याकडे चाट मसाला असेल तर तो सुद्धा पाव चमचा टाका. हे सगळे मसाले टाकल्यानंतर पालक दहा मिनिटं शिजवून घ्यायचा झाकण लावून, कारण डाळ आपण ऑलरेडी शिजवून घेतलेली आहे, त्यामुळे पालक आधी शिजवून घ्यायचा आणि मग त्याच्यामध्ये डाळ टाकायची. झाकण लावून कमीत कमी दहा ते बारा मिनिटं शिजवून घ्यायची. मध्ये मध्ये उघडून सुद्धा बघायचं, ह्याला पाणी टाकायची काही गरज नाही, कारण की पालकाला खूप पाणी सुटतं. पालक शिजवायला ठेवला की मध्ये मध्ये झाकण लावून उघडून व्यवस्थित मिसळून घ्यायचं, म्हणजे मसाले व्यवस्थित मिसळले जातील पालकमध्ये. कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटं लागतातच पालक शिजायला, तेही मंद गॅसवर मी शिजवलेला आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर डाळीबरोबर कुकरमध्येही तुम्ही पालक शिजवून घेऊ शकता, पण त्यावेळी पालक खूप जास्त शिजला जातो आणि पालकाचा रंगसुद्धा बदली होतो. मग पालकाला किती पाणी सुटलेलं आहे, त्यामुळे हे पाणी आटेस्तोवर ही चांगली भाजी शिजवून घ्यायची. तुम्ही ह्याच्यामध्ये अजून व्हेरिएशन्स करू शकता. तुम्ही कांदापात सुद्धा वापरू शकता, फक्त कांदापात थोडीशी वापरायची, जास्त वापरायची नाही. चमच्याच्या पाठच्या भागाने पालक थोडीशी चुरडून घ्यायची, त्यामुळे पालक चांगली एकजीव होईल तुरीच्या डाळीमध्ये. पाणी आता आटलेलं आहे, आता त्याच्यामध्ये शिजवलेली डाळ टाकूया.
तुम्ही तुमच्या आवडीनुसार वेगवेगळ्या डाळी टाकू शकता. मी इथं मुगाची आणि तुरीची डाळ टाकलेली आहे. फक्त मुगाच्या डाळीमध्ये केलेली सुद्धा ही पालक डाळ छान लागते किंवा हरभऱ्याची डाळ टाकून सुद्धा ही पालकाची भाजी छान होते. फक्त ती भाजी सुकी करायची, अशी ओलसर बनवायची नाही. गरजेनुसार पाणी टाकून डाळ व्यवस्थित दहा मिनिटं अजून शिजवून घ्यायची. मंद गॅसवरच शिजवायची, गॅस मोठा करायचा नाही, म्हणजे डाळ आणि पालक एकजीव होतील. जास्तीचं पाणी टाकल्यामुळे थोडंसं मीठ सुद्धा टाकलेलं आहे, त्यामुळे व्यवस्थित चव ॲडजस्ट होऊन जाईल. पालकाची कोणत्याही प्रकारची भाजी केली की ती खाताना त्याच्यावर लिंबू पिळायचं. जर लिंबू नसेल, आवळा असेल तर आवळ्याची चटणी किंवा आवळा सुद्धा याच्यात शिजताना टाकला तरी चालेल. जसं तुम्हाला माहितीच आहे की पालकामध्ये लोह जास्त असतं आणि ते लोह रक्तात शोषलं जाण्यासाठी त्याच्यामध्ये लिंबू किंवा आवळा टाकायचा. आता ही पालक डाळ आपली तयार झालेली आहे. या डाळीची चव वाढवण्यासाठी याच्यात एक चमचा गरम मसाला किंवा एक चमचा सांबार मसाला टाकायचा, अतिशय छान चव लागते. फोडणीमध्ये नाही टाकायचा हा मसाला, असा भाजी शिजत आली की वरून टाकायचा. आता ही छानशी आपली पालक डाळ तयार झालेली आहे. चपाती बरोबर, भाकरी बरोबर किंवा फक्त भाताबरोबर सुद्धा ही डाळ छान लागते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.